महाराष्ट्र विधानसभेच्या अनुषंगाने आपल्या भोसरी विधानसभेच्या अंतर्गत महाविकास आघाडीचे उमेदवार श्री अजित, मी फक्त अजित भाऊ नाही म्हणणार, काल सुप्रियाताई पण म्हटले आवर्जून की अजित दामोदर गावाने हा नामोल्लेख करणं गरजेचं आहे, म्हणून श्री अजित दामोदर गावानेजी यांच्या जाहीर सभेसाठी आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला आहात. सर्वप्रथम मी महाविकास आघाडीच्या वतीने आणि आम आदमी पार्टीच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सर्व जगाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्वांना आम्ही अभिवादन करतो. सन्माननीय व्यासपीठ सुलभाताई उबाळे, आमचे मार्गदर्शक संजोगजी वाघेरे, आमचे मार्गदर्शक विलासजी लांडे आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ, आता सगळ्यांची नावं मला घेता येणार नाही, पण आज या सर्वांच्याच मार्गदर्शनाखाली आज अजित भाऊ या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. ही निवडणूक अतिशय महत्वाची निवडणूक आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की 2014 नंतर आपल्या भोसरी विधानसभेमध्ये पहिल्यांदा अपक्ष निवडून आले आणि नंतर भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती निवडून आले. अशांच्या विरोधात आज अजित भाऊ उभे आहेत. ही निवडणूक महत्वाची काय आहे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. 10 वर्ष दमदार दमदार म्हणून ज्यांनी गाजावाजा केला, पण दमदार कामं या विधानसभेला तर काय बघायला भेटली नाहीत, पण दमदार भ्रष्टाचार हा नक्की आपल्याला बघायला भेटला. मग आपल्याला खऱ्या अर्थानं जो भ्रष्टाचार हा महानगरपालिकेतच नाही, संपूर्ण भोसरी विधानसभेच्या प्रत्येक कामांमध्ये जो आपल्याला भ्रष्टाचार बघायला भेटलाय, तो जर आपल्याला थांबवायचा असेल तर आपल्याला 100% अजित भाऊंच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. ही निवडणूक फक्त पिंपरी चिंचवड शहरासाठीच नाही, भोसरी विधानसभेसाठीच नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रासाठी महत्वाची निवडणूक आहे. कारण आपल्या महाराष्ट्राचा आधारवड शरदचंद्रजी पवार साहेब ही केंद्रातील मोदी सरकारला ठामपणे सांगू इच्छित आहेत की आपण जर तिरक्या नजरेने आमच्या महाराष्ट्राच्या विकासामध्ये जर बघत असाल तर महाराष्ट्राची जनता ही सुज्ञ आहे, ती तुम्हाला तोडीस तोड उत्तर देऊन आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये ही 100% महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी इथं बसलेले सर्व नागरिक सक्षम आहेत.
आपल्या सर्वांना मला 2-3 गोष्टी मांडायच्या आहेत. ज्या संतांच्या आशीर्वादाने, संतपीठाच्या नावाने आपल्या भोसरी विधानसभेमध्ये शाळा सुरू करण्यात आली, त्याचा मोठा गाजावाजा झाला. संतांच्या नावाने ती शाळा सुरू झाली, पण आपल्या सर्वांना माहिती आहे सीबीएसई ती शाळा सुरू झाली, पण आजची त्याची परिस्थिती अशी आहे, ती एक खाजगी संस्था ती शाळा चालवतीये. ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. आपण बघतोय कुठल्याही प्रकारचं टेंडर निघतं तर आपल्या ह्याच आमदारांच्या सहकाऱ्यांनाच ते दिलं जातं आणि हे सहकाऱ्यांना दिल्यामुळे जो कामाचा दर्जा आहे तो आपण बघितला आहे, तो खालावलेला आहे. ह्याचं ज्वलंत उदाहरण आपण रस्त्यांचं बघितलं पाहिजे. ज्या रस्त्यात रस्ता आहे का खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हे आपल्याला कळत नाही. असे अनेक उदाहरण आहेत. इंद्रायणी नदीचं आपण एक उदाहरण घेऊया. इंद्रायणी नदी सध्या आपण बघितलं, त्याच्या मागे इव्हेंट मॅनेजमेंट केलं, पण ती सध्या फेसाळलेली आहे. असे अनेक मुद्दे आहेत. ह्याच्यानंतरचे अनेक वक्ते आपल्या समोर सगळे मुद्दे मांडणारे. माझी आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला अजित भाऊंच्या पाठीशी उभं राहायचंय. आपण जर सर्वजण अजित भाऊंच्या पाठीशी उभं असणार तर माझ्या आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण दोन्ही हात वरती करायचे आहेत आणि आपण अजित भाऊंच्या पाठीशी आपण ठाम आहात हे आपण सर्वांनी सांगायचंय. इकडच्या सर्व कोपऱ्यातल्या महिलांना सुद्धा विनंती आहे की आपण अजित भाऊंच्या पाठीशी असाल तर सर्वांनी हात वरती करायचं आहे आणि आम्ही अजित भाऊंच्या पाठीशी आहे ह्याची आज ग्वाही आज सर्व व्यासपीठाला आपण सर्वांनी द्यायची आहे. धन्यवाद. जास्ती काय बोलणार नाहीये, पण येणाऱ्या काळात 20 तारखेला 1 नंबरचं बटन दाबून आपण अजित गव्हाणे यांना विजय करा.